श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1787व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण तृतीया, सोमवार दिनांक 17 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 16/6/1994 बैठक क्रमांक 173. परमपूज्य सद्गुरूंनी दिनांक 15/12/1993 रोजी या सत्संग मंडळाच्या 68व्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे पठण सुरू आहे. या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भगवंतांनी व्यासमुनींना भागवत ग्रंथ लिहायला सांगितला आणि भागवत ग्रंथ हा ग्रंथ असा आहे की त्यात भगवंताच्या लीला आहेत, भक्तिभाव आहे, आनंद आहे. हे लिहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण एवढं प्रचंड ज्ञान लिहिलं असताना, तत्वज्ञानाचा अभ्यास केला असताना आपण भक्ती केल्याशिवाय आपल्याला शांतता लाभलेली नाही. आणि भागवत ग्रंथ लिहिल्यावर त्यांना भक्तीमुळे शांतता लाभली. ज्ञानी म्हणून ते प्रसिद्ध झाले. भगवंतांनी त्या ग्रंथाचा स्वीकार केला. शेवटी भगवंतांनी असं सांगितलं की ज्यांच्या घरी भागवत ग्रंथ आहे तिथे मी आहे. ग्रंथरूपी हे माझं स्वरूप तुम्हाला कायम दिसेल. ज्या अर्थी भगवंतांनी हे उद्गार काढले त्याचा अर्थ असाच आहे की व्यासांनी केलेली स्तुती भगवंतांनी मान्य केली आणि ते सत्य आहे असं सांगितलं. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये अकारण लोक निरनिराळ्या मार्गाने जातात. पैसा मिळवण्यासाठी प्रचंड प्रयत्न करतात. पैसाही मिळवतात, पण त्याचा वापर कसा करावा याचे ज्ञान त्यांना नसते. पैसा घरात असून शांतता नाही. अशा परिस्थितीमध्ये भगवंतांनी तुम्हाला हे ठिकाण दाखवलेलं आहे. असं माझं मत आहे की तुम्ही या चरणांजवळ येऊन स्थिर व्हा, म्हणजे तुमच्या मनाला शांती लाभेल. तुम्ही काही काळा पैसा मिळवला असं मला म्हणायचं नाही आहे. मला काय सांगायचं आहे की तुमच्या जीवनात प्रपंच हा होईलच, पण प्रपंचाबरोबर परमार्थ येईल, अशी ही थोर परंपरा आपल्याकडे आहे. आजकाल निरनिराळ्या ठिकाणी संस्था पाहायला सापडतात, त्यांचे गुरु पाहायला सापडतात. कोणाला निरनिराळे उपदेश होतात, कोणाला निरनिराळ्या आज्ञा होतात. आपल्याला त्याच्याशी काही कर्तव्य नाही, आपल्याला त्याच्यावर टीका करायची काही कारण नाही. पण गुरु कोणाला म्हणावं याचं मात्र ज्ञान लोकांना अजूनही झालेलं नाही. काही ठिकाणी ब्राह्मण गुरु आहेत, काही ठिकाणी स्त्रिया गुरु आहेत.
ब्राह्मणेतर गुरु आहेत ही खरी परंपराच नाही धरता येत. वर्णानाम ब्राह्मणो हो गुरु. आता मी जे बोलतोय त्याला शास्त्राचा आधार आहे. आपल्या जीवनामध्ये जे गुरु येतील ते ब्राह्मणच यायला पाहिजेत, जे सदाचार आहेत, पवित्र आहेत, आचारसंपन्न आहेत, भगवंताशी सतत त्यांचा संबंध आहे. जीवनामध्ये ईश्वराचा अनुभव आलेले जर गुरु भेटले तर संपर्क लोह परिसापरी. लोखंडाने जर परिसाला स्पर्श केल्याने जसे लोखंडाचे सोनं होतं, तसं भगवंताचा अनुभव असलेले गुरु जर आपल्याला भेटले आणि त्यांचा अनुग्रह जर आपल्याला झाला तर आपल्या देहाचं सार्थक होईल, यात शंका नाही. तुम्हा लोकांचा योग असा आहे की तुम्ही या चरणांपाशी येऊन पोचलात आणि आशीर्वादासारखी शक्ती तुमच्या पाठीमागे उभी आहे. तुम्ही लोकांनी काय केलं पाहिजे की जो आशीर्वाद दिलेला आहे त्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे आणि तो आशीर्वाद आपल्याला सतत मार्ग दाखवीत राहील, ही शक्ती आपल्या बरोबर राहील. कालचंच उदाहरण मी देतो. मी जेव्हा वाशीहून मुंबईला परत चाललो होतो तेव्हा गाडीचं काय तुटलं ते मला सांगता येत नाही, पण जेव्हा गाडी जिथे मी उतरलो होतो तिथे आल्यावर लक्षात आले की हे तुटलेलं होतं आणि किंवा तुटलं आहे, खरोखर रस्त्यातच कुठे काही झालं असतं तर अपघात झाला असता आणि वाशी कायम माझ्या लक्षात राहिली असती. भगवंतांचं अधिष्ठान इतकं श्रेष्ठ की गाडीला अपघात झाला नाही, सर्व माणसं सुखरूप त्या ठिकाणी येऊन पोचली, हे भगवंताचं अधिष्ठान आहे. आपण जे आचरतो, जे जे करतो त्यातून एक शक्ती निर्माण होते आणि ती शक्ती म्हणजे आपलं कवच आहे. सर्वांनी एक लक्षात ठेवा की आपण कर्मकांड करीत असलो तरी ते चुकीचं नाही. आपला दृढभाव असेल, आपली श्रद्धा असेल तर चुकीची कधीच असू शकत नाही. अज्ञानाने काही चुकत असेल त्याला क्षमा करण्याची परंपरा आहे. तर तुम्ही सर्वांनी जीवनामध्ये असा एक नियम करा की आपण हे रोजचे केल्याशिवाय अन्न घ्यायचं नाही, हा एवढा तरी श्रद्धाभाव तुमच्या मनात असावा. भक्ती असावी मनी स्थिर, गंभीरपणे असावी धीर, तोची उतरे पैलपार, यह सौख्य परलोक. श्री गुरुचरित्र अध्याय 10 ओवी 12वी. भक्ती ही दृढतर करता आली तर त्यातून एक मोठी शक्ती निर्माण होते आणि शक्ती निर्माण झाल्यावर ज्ञानाचाही उपयोग होतो. ज्ञानही संपादन करता येतं. ज्ञान जे असेल ते कळायला लागतं. आजकाल पुष्कळ लोक प्रवचनाला जातात, कीर्तनाला जातात, सिनेमाला जातात, पण आश्चर्य करण्यासारखी गोष्ट, अशी की यातलं त्यांना काही कळत नाही. प्रवचन ऐकून ऐकून फक्त माहिती होते, ज्ञान होत नाही, मनाला शांती लाभत नाही. याचं काय बरं कारण आहे? का बरं मनाला शांती लाभत नाही? तर आपला देह आहे, याला देहात्मा म्हणतात. हा देहात्मा कायम परमात्म्याची अपेक्षा करतो. त्याचं काय असतं माहिती आहे का? आपण नुसतं अन्न खातो आणि म्हणून आपण जगतो असं मुळीच नसतं, पण त्याप्रमाणे आहे असं आपण धरलं तरी मनशांती लाभत नाही. असे अनेक लोक मला भेटलेले आहेत. काही श्रीमंत भेटले आहेत, काही गरीब भेटले आहेत. ते विचारतात की तसं घरात काही कमी नाही, पैसा भरपूर आहे, प्रपंच चांगला चाललेला आहे, आमच्या मनाला शांती का लाभत नाही? मग त्यांना असं सांगावं लागतं की हा देहात्मा परमात्म्याची अपेक्षा करतो आणि तो तुम्ही करत नसल्यामुळे हा देह सतत चलबिचल झालेला आहे. यांनीच तुमच्या मनाला शांती लाभेल.
परमात्मा हा देहाच्या रूपाने अवतरतो आणि देहात्मा परमात्म्यामध्ये विलीन होत असतो, अशी परंपरा आहे.
परमेश्वराची आपण जर सतत भक्ती करत राहिलो तर वेडेपणा नाही, ही अंधश्रद्धा नाही, तर आपल्या देहाला आणखी कशा कशाची गरज आहे हे आपण शोधून पाहिलं पाहिजे. आणि याचा शोध शेवटी असा लागतो की आपल्या जीवनात आपल्याला गुरु भेटले पाहिजेत, आपल्या जीवनात आपण परमार्थ केला पाहिजे.
प्रपंच करणे हा अगदी व्यवहार आहे. प्रपंचात काय करावं लागतं मला सांगा. तुम्ही सर्व प्रपंचवाईक माणसं माझ्यासमोर बसलेली आहात. काय करावं लागतं तुम्हाला? सकाळी उठायचं, संध्याकाळी झोपायचं, पोटभर अन्न खायचं.
या व्यतिरिक्त तुम्ही काय करत असता की प्रपंचात कोलांट्या उड्या घ्याव्या लागतात, हजार बैठका काढाव्या लागतात. मी प्रपंचवाईक नसल्यामुळे मला त्याची माहिती नाही हे खरं आहे, पण तुमचे प्रपंच पाहून मला इतका कंटाळा आला आहे की आता हे केव्हा मुक्त होणार बुवा. हळूहळू तुम्ही मुक्त व्हाल याचा अर्थ बायकापुरं सोडून द्याल असा होत नाही, नाहीतर सबंध नगरला मोर्चा यायचा ठाण्याचा, असं करायचं नाही.
पण आपल्याला परमार्थाकडे कसं जाता येईल? आपल्या गुरूंची सेवा आपल्या हातून कशी घडेल?
याचं चिंतन आपल्याला कसं करता येईल, त्यांनी दाखवलेला मार्ग आपल्या जीवनात आपल्याला कसा आचरता येईल याची तुम्ही नित्याने काळजी घ्या. आणि हे करायला लागल्यानंतर तुमच्याच भक्तीतून ती शक्ती निर्माण होईल आणि तुमच्यावरचं संकट निवारण करील.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.